नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गेल्या 4-5 दिवसांपासून पडत असणाऱ्या मुसळधार पावसामुळे दूधगंगा आणि वेदगंगा नदीला पूर आलाय. निपाणी तालुक्यातील बहुतांशी बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत आणि पावसाचा जोर वाढलेला असून संभाव्य महापुराची स्थिती लक्षात घेता पूरग्रस्तांसाठी निवारा शेड आणि जनावरांसाठी चारा छावण्या तयार करा, अशा सूचना निपाणीचे तहसीलदार बळीगार यांना आमदार शशिकला जोल्ले यांनी दिल्या आहेत. त्या कारदगा येथे पूरस्थितीची पाहणी करण्यासाठी आल्या होत्या. महापुरामुळे हजारो हेक्टर शेतीचं नुकसान झालेलं आहे, त्याचा तातडीनं पंचनामा करा. मुसळधार पावसामुळे जी घरे पडलेली आहेत त्यांचाही पंचनामा करा, अशा सूचना तहसीलदारांना त्यांनी यावेळी दिल्या. नागरिकांनी घाबरून न जाता सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावं. प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि आम्ही या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. गरज पडल्यास त्वरित संपर्क साधण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. आणि यावेळी तहसीलदार, हालशुगर उपाध्यक्ष पवन पाटील, माजी APMC सदस्य नितेश खोत, ग्रामपंचायत सदस्य देवप्पा देवकते, अरविंद खराडे, रावसाहेब गावडे, बाबासाहेब खराडे, बाबासाहेब खोत, सुकुमार माळी, धनपाल चव्हाण, दीपक अलंकार, सोमा गावडे, अव्वन्ना गावडे, मंगल कुंभार, वैशाली खराडे, दीपाली कुंभार, सोमरया गावडे, तलाठी BN Sanadi यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.